आज कसा का असणार येडा बागडा माणूस बालाजी पाटील हे सोळा दिवसापासून बसलाय म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना इथं येऊन थोडं बसायला जागा झाली का नाही? पुन्हा पेंडाल मध्ये जाऊन बसावं. कोणतरी आपला हक्काचा लढा उभा केलेला माणूस दिसल्यावर आपल्याला इथे येता येऊ लागले ना. कधीही या मंडपामध्ये एवढ्यापेक्षा कमी संख्या नाही आहे सोळा दिवसात. त्याच्यामुळं आपला लढा योग्य दिशेने चाललाय.
लिंक शेअर करा.
थोडं बावीस वर्ष कंत्राटी काम करणाऱ्या आणि अठरा वर्ष फुकट काम करणाऱ्या धनंजय नागोरगोजेचं चित्र डोळ्यासमोर ठेवा. आणि तुम्ही केला सहा महिन्याचं प्रशिक्षण आणि एवढं लगेच घायकुतीवर आला होता. कवा सर कठड्याहून उड्या मारतो, जाळ्याहून मारतो, तिकडे जातो इकडे जातो, गेलं पाहिजे. ते काका बी म्हणलेले हो बरोबर आहे म्हणलं, काल जायलाच पाहिजे होतं म्हणलेलं. आणि उद्या शंभर पन्नास पोराच्या अंगावर गुन्हे दाखल करून आल्यावर अशा असेल बालाजी पाटील म्हणलो, आमच्या लेकरावाला फसविलं तिथं नेऊन आझाद मैदानावर. हेच पालक म्हणतात तुम्ही तुम्ही असलं चुकीचं करायचं नाही. हा
अगोदर ग्रुपवर झालं सर आमचं धाराशिव.
की गोंधळ होणार आहे म्हणून ग्रुपवर दिला म्हणते जिल्हाध्यक्षांना धाराशिवच्या. आता काय कमाल आहे, त्याचा सत्कार करा नागरिक, त्याचा नागरिक सत्कार करा त्या शिवाजी चौकात. त्याच्यामुळं आम्ही काळजीपूर्वक लढा लढतोय निर्विकार, तुम्ही नाराज होऊ नका.
नाही हो साहेब.
आम्हाला पूर्णपणे जाणीव आहे गडचिरोली आणि मुंबईतलं अंतर किती आहे आम्हाला माहिती आहे, गोंदिया आणि मुंबईचं अंतर किती आहे माहिती आहे. तेवढ्या लांबून लोक येऊ लागल्यात भेटा भावानो, तुमचं हे योगदान आणि तुमचं हे बलिदान वाया जाणार नाही हे या ठिकाणी मी ठामपणे सांगतो. कसं आहे, आपणाला तेल बी गेले आणि तूप बी गेले, हाती धुपाटणे आले अशी म्हणायची येळ येऊ द्यायची नाही. काळजी करू नका निर्विकार, पाच महिन्याचं तर मिळविले.
पाच महिन्यापर्यंत लढा लढायला आपणाला आधार आहे. लढा काही आपला शंभर टक्के फेल गेल नाही. दुधाचा अभिषेक त्या बाबानं केला म्हणून पाच महिन्याचा जी आर निघाला नाही. जी आर निघालाय. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून प्रशिक्षणार्थ्यांनी रस्त्यावर उतरून आपली उग्र भावना दाखवली आहे. आणि या आझाद मैदानावर पूर्वीचे दोन आंदोलन आणि हे आझाद मैदानामध्ये आपलं तीन तारखेला सुरू झालेलं उपोषण या सगळ्या आपल्या आंदोलनावर कळस चढवण्याचं काम केलंय. आणि तेव्हा कुठं आपल्याला पाच महिन्याचा वाढीव मुदत भेटली. पण खरं सगळ्याला तर मनातून आनंदच झालाय पाच महिन्याचा जी आर मिळालाय की. पण आपण शासनाला काय करला लाव नाही नाही आम्हाला ते मान्य नाही, आम्हाला ते नको आहे. आम्ही इथं आंदोलन करजेपर्यंत अडोतीस हजार प्रशिक्षणार्थी जॉईन झाले भावानो बहिणीनो. किती हजार? मान्य नाही म्हणून तुम्ही कुठं मसनात जाताव का? गेले, आंदोलन आपण केले आणि अडोतीस हजार जॉईन झाले. हे न थांबणारी प्रक्रिया आहे. सर जनताची संख्या जास्त आहे सर, त्याच्यामुळं आपणाला जरा शासनाला नाराजी दाखवू लागलो आपण, आणि ती नाराजी दाखवण्यामध्ये आपणाला अधिकार आहे. आम्हाला कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे. पाच महिन्यानंतर का? बरं ठीक आहे, पाच महिने बी वाढवलो. सहा आठ आणि दहा मध्ये काय होतंय हो? प्रवास खर्च व्हायना गेलाय, प्रवास खर्च व्हायना गेलाय आपला. त्याच्यामुळं त्याच्यात बी मानधनात वाढ करा आणि आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या. ही शासनाला आपली उग्र भावना पाच महिन्यानंतर दाखल्यावर पुन्हा अजून पुढचे दोन वर्ष काम होत नाही. आता आपल्याला तवाय तवाच आपली बाब पोळी शिकून घ्यायची. म्हणून आपण ही कळून समजून उमजून लढाई इथं मैदानामध्ये देऊ लागला. त्या महाराजाच्या तर आधी आपण डायरेक्ट दुधाचा अभिषेक देवेंद्रला घातला असता, डायरेक्ट. हो या देवेंद्रजी, आम्हाला तुम्ही पाच महिन्याची मुदत दिली वाढवून, लय खूप छान केलो. आता तुम्हालाच आम्ही या महादेवाचा अभिषेक केल्यासारखं तुम्हालाच दुधाचा आंघोळ घालणार आहोत म्हणलं. पण आपणाला हे आवडलं नाही. आता आम्हाला मुदत वाढ नको आहे. आता मला सांगा, इमानदारीने सांगा, इथलं आंदोलन यशस्वी झालं नाही, त्याच्यातलं एक सुद्धा घरात बसत नाही, गुपचूप जाऊन चोरून जाऊन जॉईनिंग करते. एक बी राहत नाही, एक बी राहत नाही. हे मला माहित नाही का? तरी विरोध करला त्या पाच महिन्याला. जग असं जग असं आहे, सुईप्रमाण आहे. संख्या जमली की आपल्याला जोश येतो आणि संख्या गेली की आपला जोश. त्याच्यामुळं आता भाषण जास्त होऊ लागले. आपला आता जिल्हा कोणता राहिलाय? झालंय का तुमचं समाधान? म्हणजे आंदोलन असं करायचं होतं, तसं करायचं होतं, त्याच्यावर आता निर्विकारनी जरा बोलायला लावले. निर्विकार खुश झाला का नाही? नाराजी गेली का नाही?
समाधान नाही आहे सर.
समाधान नाही? जी आर दिल्यावर बी नाही का?
जी आर मिळाला तर समाधान होईल.
मग लागते बावीस वर्ष लढावं लागते. सहा महिन्यातच तुम्ही एवढे बेजार झाला की आता तुम्हाला काहीतरी दुखणं लागले का काय असं वाटलं नाही. तुमच्यावर ट्रीटमेंट करायची येळ आहे वाटलं नाही. लय मोठा लढा आहे हा, सोपा नाही लढा हा. आम्ही म्हणतो तसा सोपा नाही. तुम्हाला बी कळलं, तुम्हाला बी कळलं. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या पोराची ओरड तुम्हाला लक्षात येत असेल.
सर
मला रोज शंभर पोरं शिव्या देऊ लागले.
सर
तुमची का बुद्धी घाण टाकलाव का पाटील साहेब, तुम्ही असलं का करला लाव म्हणले.
सर उग्र आंदोलन
आम्ही शिकलेल्या लोकांनी कुठे जाऊ म्हणले, जागा निघल का म्हणलं पुन्हा. तुमच्या जर अशा रोजगारी लोकांना जर जागा भरल्या तर आमच्या जागा काढेल का सरकार म्हणलं.
सर ऐका ना, उग्र आंदोलन दाबणं सरकारला खूप सोपं आहे.
तो मैं आपका बेसिक स्विम की क्लास में you all are welcome.
त्यामुळे उग्र आंदोलन हे आपल्याला परवडणार नाही.
हा,
सरकार दाबणं खूप सोपं आहे.
आप सभी को बहुत बहुत
हे यंत्रणा सज्ज आहे लगेच.
तुम्हाला उग्र करून तुम्हाला मध्ये घालायला तुम्हाला आउट करायला सरकारला सोपं आहे.
लय सोपी यंत्रणा आहे जवळ लगेच.
प्रशिक्षणार्थी मंडळी
पसंद है योगा
नाही नाही, खरी गोष्ट आहे. सर सर
हो का, भावना भडकवायला तरुणाच्या तरुणाईला मुसळवायला लावायला लय सोपं आहे.
योगा के सामान
सर ऐका ना, आमचा अनुभव आहे, आमचा अनुभव आहे.
बच्चे योगा में।
आजपर्यंत आम्ही असे बरेच आंदोलन केले, कालच्या पेक्षा पण जास्त संख्या घेऊन, कारण मी बीड जिल्ह्यामधून येतो आणि आंदोलन आमच्या पाचलाच पोचलं का काय कारण आम्हाला म्हणजे असा म्हणजे मिळत नाही. हा, कारण कालच्या पेक्षा पण आम्ही दुप्पट संख्या घेऊन बऱ्याचदा आम्ही रस्त्यावर उतरलो. म्हणजे ह्या आंदोलन या दुसऱ्या आंदोलनाच्या म्हणजे निमित्ताने. पण त्यांचं नियोजन असं असतं, ते काय करायचे, एका गाडीमध्ये वीस लोक कोंबायचे आणि शहरामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी सोडायचे. कोण कुठे गेलं काही मिळत नाही. हे त्यांचं नियोजन परफेक्ट असतं. आणि उग्र आंदोलन दाबणं त्यांना एवढं सोपं आहे, शांततेच्या मार्गाचं आंदोलन दाबणं त्यांना खूप कठीण जाते.
कारण आमच्या बीड जिल्ह्यामध्ये परिसरामध्ये असे काही आंदोलन झाले, त्या आंदोलनाची दखल केंद्र शासनाला पण घ्यावा लागलेली आहे. असे आंदोलन आमच्या जिल्ह्यामध्ये झालेत आणि ते आंदोलन आम्ही अगदी जवळून पाहिले आणि खरोखर आम्ही भाग्यवान आहोत. आमच्या परिसरामध्ये असे काही माणसं आहेत, आम्ही त्यांच्याकडून पण आपल्या या प्रश्नाविषयी काही मार्गदर्शन आपल्याला मिळतंय का? संत सर, आपला बीड जिल्ह्यामधील सर्वच आपल्या तरुणांना त्यांच्याकडे जायचंय, त्यांच्यापाशी जाऊन आपण बसू आणि तुम्ही आम्हाला याच्यावर काहीतरी पर्याय सांगा आणि नक्कीच तो माणूस कुठल्याही प्रकारची जात धर्म पंथ न पाहता ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच, हा विश्वास आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. आणि आपण देखील ते कोण आहेत, कुठले आहेत, कोणासाठी काय करतात हे न पाहता आपण सर्वांनी त्यांच्यापाशी जाऊ, त्या ठिकाणी आपण एक दिवस पूर्ण त्यांच्यापाशी बसू, त्यांचा आपण वेळ घेऊ आणि ते आपल्याला सांगतील, त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे कुठलीच शंका नाही. त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या वतीनं आपण आपली तयारी करू, आपला एक दिवस आपला वेळ ठरवू, आपण त्यांच्या जाऊन चरणापाशी बसू, त्यांच्या पायापाशी बसू, त्यांच्या पायाच्या धुळीच्या किमतीचे पण आपण नाहीत, ही वस्तुस्थिती आहे, आपण ही मान्य करू. त्यांच्यापाशी जाऊ, आपण त्या ठिकाणी बसू, त्यांना बोलू. तर आपल्या हे आंदोलन आपण कसं केलं होतं आणि वेगळं कसं करता येईल ते आपल्याला नक्कीच सांगतील. बस एवढंच या ठिकाणी सांगतो.
Thank you. तर आता आपला मुद्दा चाललाय आता महाराष्ट्रभर आंदोलन पेटवायचा लोकशाही मार्गाने. अहो, मुठभर मिठाच्या सत्याग्रहानं, मुठभर मिठाचा जो सत्याग्रह केला त्या सत्याग्रहानं इंग्रजाला पाठवण्यात गांधीजीला यश आले हो. दांडी यात्रा काढली ती बाबासारखी नाही, दोन किलोमीटर चालून तिथं झोपायची. तीनशे ऐंशी किलोमीटरची दांडी यात्रा होती का? तीनशे ऐंशी बघा. आणि आपले बाबा संध्याकाळी निघाले आणि सकाळी झोपले. संध्याकाळी कोण चालतंय का? आणि त्यांनी निघाले संध्याकाळी आणि चलायच्या एरियात झोपले. अरे गबरू, असले स्वतंतरी आंदोलन करणार गेला अं, निर्विकार का? आमचं बी थोतांड वाटलं रे का? जायचंय कटडी ओढून? हा, जायचंय का जाळ्या ओलांडून?
संख्या असली तर गेलो असतो ना सर. संख्या पाहिजे ना.
आज संख्येच्या बळावर कशाला एवढे हा तेवढे जाऊ.
आता नाही आहे सर.
आता नको का? नको म्हणा, त्यांच्या मनावर त्यांनी जर म्हणलं तर आपण जायला तयार होतो. हा चला, त्यांच्याच मनावर आता चालायचंय आपल्याला आतापासूनच आंदोलन. हा, म्हणजे संख्येच्या जोरावर आपण जावं.
संख्या असली पाहिजे ना सर.
संख्या झाली म्हणून काही कुणाचा मुर्दा पाडायचा आपल्याला अधिकार नाही.
बळाचा वापर चुकीच्या ठिकाणी करायचा नाही. हा चला आता ते दुसरा जिल्हा अकोल्याचं काय ठरलं? अकोला झालं. गोंदियाचं काय ठरलं? गोंदियाचं बोलले ना तुम्ही, तुम्हीच बोलले ना. काय ठरलं तुमचं गोंदिया?
करू आपण नियोजन.
काय करायचं म्हणजे इथं जे ठरलं ते तुम्ही करायला तयार आहात?
हो हो.
हा ठीक आहे. आता सर्वानुमते जे निर्णय होईल, गोंदियाचं नाव लिहा निर्विकार, देवनपूर निर्विकार.
हो.
अं, गोंदियाची लाईव्ह तुम्हीच घेतली होती ना?
हो, मीच घेतो.
हा हा चला. हा मोबाईल नंबर सांगा निर्विकार.
Nine six seven three.
इकडे या तुम्ही, तिकडे जावा. या मॅडमचं, मेश्राम मॅडमचं एक नाव घ्या. त्या पण धडाडीच्या दिसल्या, दिसायला पातळ आहे पण लढायला खंबीर आहे. नाही आता भाषण नंतर नाही, ऐका ऐका.
बोला बोला.
नाही आता आपण काय करू, प्लॅनिंग करून पुन्हा जो दिवस आहे ना आपलं काही ठरलं तर आता पुढची प्लॅनिंग करायला आपल्याला एकदा घोषणा करू आधी. हा चला, राहिला कुठला जिल्हा?
हम्म. गोष्ट गोष्ट.
नाही, सगळे कुठले झाले? कुठला जिल्हा? नंदुरबार. नंदुरबार कोण आहे? नंदुरबार, नंदुरबारचा कोणी जिल्हाध्यक्ष आहे का नाही?
हा सर.
तुम्ही आहेत का? तुम्ही जिल्हाध्यक्ष आहेत का?
नाही नाही.
आणि जिल्हाध्यक्ष कोण आहे?
नाही आला सर, तो नाही आला.
नाही म्हणजे ऍक्टिव्ह आहेत का ते?
हा, ऍक्टिव्ह आहे सर.
मग त्यांचंही नाव सांगा आणि तुमचंही नाव सांगा. कोण नंदुरबारचे? अच्छा.